न्हाऊनीया अंगणात ऊभे राहू नये बाई, न्हाऊनीया अंगणात ऊभे राहू नये बाई, केस मोकळे सोडून असे पाहू नये बाई, केस मोकळे सोडून असे पाहू नये बाई. रूप आरस पाणी तुझ फुटे कुंपणाला डोळा, रूप आरस पाणी तुझ फुटे कुंपणाला डोळा, वाट सरूला वाटच्या नको म्हणू तू ग भोळा, वाट सरूला वाटच्या नको म्हणू तू ग भोळा. लई जहेरी असतो बाई नजरचा खेळ, लई जहेरी असतो बाई नजरचा खेळ, घसराया लाग पाय नाही लागायाचा येळ, घसराया लाग पाय नाही लागायाचा येळ. डोईवरचा पदर डोईवरच शोभतो, राजूसाठी ओळ. डोईवरचा पदर डोईवरच शोभतो, पदरात पडल्याला गोड मानावा लागतो. बऱ्याच जणांना ही कविता जवळची वाटू शकते, समदुःखी लोक दिसत आहेत इथे भरपूर. सगळ्यांच्याच आयुष्यात असा नाईलाज येतो, म्हणजे आज शेवटचा सल्ला आई किंवा सासू देत असते आणि त्याच्यानंतरचा परिणाम की डोईवरच पदर डोईवरच शोभतो, पदरात पडल्याला गोड मानावा लागतो. आणि हे नाही ऐकलं तर वाटवरचा धुराळा तुझ्या घरात येईन, वाटवरचा धुराळा वाटवरचा खकाना, वाटवरचा फुपाटा वाटवरचा घागरा तुझ्या घरात येईन, आब गरतीचा बाई माती मेळा न होईन, आब.